बाया, काय सांगितले रे बैलांची किंमत? किंमत काय सांगितली यांची? 1,05,000. दातावर कसे आहेत?
बघा, कोणाला जर घ्यायचं असेल.
सहा दात जुळक. कोणत्या गावचे?
उमरी, उमरी.
उमरी. तालुका कोणता येतो तुम्हाला?
बीड, बीड, बीड.
बीडच येतो. कितीपर्यंत द्यायची, काय फायनल?
मागणार आता त्या मागत येत नाही.
तरी एक अंदाज असेल ना तुमचा की एवढ्यापर्यंत द्यायची आपल्याला म्हणून?
82ला, 83ला मागत आहेत.
अच्छा, 82-83 पर्यंत मागणी चालू आहे, तरी पण दिलेली नाहीत तुम्ही.
बोलली तरी होईन ते. होईन काय?
तुमची 90ची अपेक्षा असेल तुमची.
हा, फक्त
बर बर.
माझ्याकडे घरी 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 आले ते सांगायला.
अच्छा, मग दुसरे झुपायला आलेले आहेत त्याच्यामुळं.
हे काय? हे काय पांढरे घोडे.
हा हा म्हणजे दुसरे झुपाय आल्यामुळे हे काढलेत तुम्ही समजा. ठीक आहे, मोबाईल नंबर असला सांगा तुमचा.
9765.
9765.
19.
19.
48.
48. 13. ठीक. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा.
शेतकरी.
आज जर विक्री नाही झाली बाजारात तर नक्कीच तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल ही बैलजोड. मिडियम मापाची आहे, सहा दात, कडदात. आणि ज्या कुणाकडे 2-4 एकर जमीन आहे त्यांच्या कामाची, जास्त आवड हवा मोठाले नाहीत, काही नाही, मिडियम माप आहे.
तुम्ही मागा.
चला, बाकीचे बाजारातले व्हिडिओ शूट करूया. हट रे.
ते असं एखादी बार हे
पाहता मित्रांनो, सध्या बैलजोड भरपूर प्रमाणात बाजारामध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो, सध्या रेट पण खूप जास्त वाढलेले आहेत बैलांचे, प्रमाणापेक्षा रेट जास्त आहेत. सध्या व्यापारी शेतकरी प्रमाणापेक्षा जास्त रेट सांगत आहेत, कारण की मित्रांनो ऐन टायमाला आता आगोट आलेली, त्याच्यामुळे रेट तर वाढणारच. ऑन the spot कधीही कोणतीही वस्तू खरेदी करायची म्हणलं तर थोडेसे पैसे जास्त द्यावाच लागतात. ए, कितीला दिले रे पोरा हे?
ते 1 लाख दिले.
1 लाखाला दिले बरोबरीला. बरं, दातावर कसे होते काय? चार दात, सहा दात. जुपणीच्या पक्क्या बोलीत दिले, पक्क्या बोलीत दिले.
घुस मारला मारित होतो बाई.
काय?
मारा घुस मारला लागल्या.
कुठं? हा, नाही, इतके इतके मारीत नसतील. मरणाचे त्यांना हा झपके देऊन आणलेले असतात मारके बैल असले की नाही. इथं इतकं शांतीने आणते होय बैल.
तर पाहता मित्रांनो, सध्या बाजारामध्ये अवेलेबल झालेला माल आहे हा पूर्ण झुपणीचा, पूर्ण पक्क्या बोलीचा आहे. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट तुम्ही बाजारामध्ये येऊन खरेदी करा. कारण की मित्रांनो, सध्या मी गेले एक महिन्यापासून जास्त फोन रिसीव्ह नाही करत, कारण की मला थोडा घशाला प्रॉब्लेम झाल्यामुळे बोलता येत नाही जास्त. हो व्यापारी, काय यांची किंमत?
यांची किंमत 80,000.
80,000. दाताला कसे आहेत?
दादा करत असते.
बरं, पलीकडचे?
पराडीचे 85,000. चार चार.
चार चार दात. किती म्हणले त्यांचे?
85,000.
85,000. बरं, हे पलीकडचे, त्याच्या पलीकडचे जे?
त्याच्या पलीकडचे दोनदा चार जाते.
दोन दात चार दात.
65,000.
65. सगळे चालू आहेत का हे?
हा, चालू आहे.
सगळे बैल चालू आहेत शेती कामाला?
शेती कामाला.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 86 8605406216.
हां. गाव?
गाव माटेगाव.
माटेगाव.
गेवराई तालुका, बीड जिल्हा.
गेवराई तालुका, बीड जिल्हा. तर पाहताय मित्रांनो, असे बैलजोड भरपूर प्रमाणात आलेले आहेत बाजारामध्ये.
त्या गल्लीतून लगेच रोड आहे.
खरेदी करायची असेल तर डायरेक्ट तुम्ही बाजारात येऊन खरेदी <coughs> करा. इकडे व्यवहार झालेला दिसतोय फेरोज भाईचा. पिढ्यावाले व्यापारी, त्यांनी खरेदी केलेत वाटतं हे अलीकडचे दोन. बघूया आपण, विचारूया. फेरोज भाई, घेतले का काय? हो फेरोज भाई, लेक क्या? पाहताय मित्रांनो, सध्या बैलाची.